आज या ठिकाणी उपोषणाचा दुसरा दिवस आमचा जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी वेदावती मच्छीमार अ, वेदावती धरणग्रस्ताची सहकार मच्छीमार संस्थेच्या विरोधात आमचं स्थानिक मच्छीमार व आम्ही असलेले पूर्व सभासद, आमची सभासद प- ची नावं कमी केली तीस जणांची आणि जे बेकायदेशीररित्या ए आर ऑफिस असेल, अ, मत्स्य विभाग असेल आणि संस्था संस्थेची संस्था ही घरगुती कुटुंबावर चाललेली आहे. जे स्थानिक लोक आहेत ते त्यांना त्रास ल- मोठ्या प्रमाणात केला जातो गावगुंडाकडून. जे नातेवाईक आहेत त्या बाहेरच्या लोकांकडून एक प्रकारे वसुली प्रकारे मा लोकांच्याकडून मच्छीमारांच्याकडून अ, वसुली केली जाते आणि कुणबी सोडून मोठ्या प्रमाणा प्र प्रमाणावर कोट्यवधी म्हणजे कोट्य कोट्यवधी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. जवळजवळ वीस पंचवीस करोड रुपयाचा लॉंग टर्म आहे या म्हणजे संस्थेचा, की गोरगरिबांना मिळालेले वीसशे पाचशे रुपयाच्या अ, रुपयावर बी या संस्थेचे काही लोक अ, गावगुंड डल्ला मारत आहेत. ह्याच्यासाठी आम्ही आज दो आज दुसरा दिवस आहे. आमचे नडोळगावचे कार्यकर्ते मच्छीमार दादासो शामराव जाधव हे उपोषणास बसले. आज दुसरा दिवस आहे आमचा, तरी अजून अ, कुठल्याही कार्यालयासनं म्हणजे सूचना देऊन येतात पण अ, ठोस कारवाईचा काय अजून आम्हाला हे दिलेला नाही, म्हणजे पत्र दिलेलं नाही. तरी आमचं अजून उपोषण चालूच आहे. तर त्याच्यावर शासनानं ताबडतोब निर्णय घ्यावा. वागण्या आमच्या हा पूर्ण झाल्या पाहिजे, ठेकाच रद्द झाला पाहिजे आणि संस्थेचे जे सर सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यावर ते निलंबनाची कारवाई व्हावी. बोगस जे न- घेतलेले संस्थेचे जे संस्थेचे सभासद आहेत, जे नातेवाईक, त्यांचं कुठलं प्रात्यक्षिक न घेता मत्स्य विभागानं किंवा अ, निबंधक कार्यालयानं तर त्यांच्यावरती ठोस कारवाई करण्यात यावी. मी दत्तात्रय एकनाथ पाटोळे, मी तिस माझ्या आजोबापासून किंवा वडिलापासून मी तिसऱ्या पिढीचा मच्छीमार आहे. बनपुरी गावचा ग्रामस्थ आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे. मी धरणग्रस्त आहे. पण धरणग्रस्त शासनाला ठरवून द्यायच्या अगोदर संस्थेला असा ह्या देशात संविधानात कुठला अधिकार दिला की धरणग्रस्त ही संस्था ठरवू शकते की त्याची जमीन जाव न तर ना जीव जाव. मग ही संस्था ही संविधानापेक्षा मोठी झाली असं शास झाली का, असं मला शासनाला विचारणा करायची आहे. काही नाही, तोडगा काही निघालेला नाही. सगळं मॅनेजमेंट आहे. जे सरकारी कर्मचारी, जे काही संस्था चालवत लोक आहेत त्यांनी हे सगळं मॅनेज केलेलं आहे. पाच पन्नास हजार रुपयाचा ठेका घ्यायचा, पाच पन्नास करोड रुपयाचं लेनदेन करायचं, पा द- लाखो रुपये फक्त दावायचं, दहावीस लाख रुपये तुमचा त्याला ऑडिट रिपोर्टला दावलं जातं.
कोळंबीचा मुद्दा मेन महत्त्वाचा आहे. कोळंबी ही दोन हजार रुपये किलोनं एक्सपोर्ट केली जाते. कोळंबीचा जो मास्टर माइंड आहे तो आज तागायत ह्या म्हणजे मच्छीमारांच्या संपर्कातच आला नाही. आणि मत्स्य विभाग जे कार्यालय आहे त्यांनी सांगितले शासनानं परवानगी दिली. शासनाने परवानगी कधी दिली हा प्रश्न आम्ही त्यावेळेस विचारला. ज्यावेळेस बैठकीत होतो आम्ही कलेक्टर ऑफिसला बैठकीत होतो, अधिकाऱ्यासमोर कलेक्टर साहेबांच्या देखत त्यांनी काय फक्त सांगितलं की तुम्ही शासनानं परवानगी दिली पण किती साली दिली ह्याचा काय ठाव ठिकाणा त्यांनी कागदोपत्री दिलेला नाही किंवा तोंडी काय उत्तर दिलेलं नाही. पण कोळंबी ही येरळवाडी धरणात दोन हजार चौदा सालापासून सोडली जाते. तसे पुरावे आहेत, आम्ही वडाप काढले, काय केलं संस्थेनं. आणि स्थानिक जे लोक आहेत आमचे जमीन गेले त्या तलावात, तर तलावात आम्हाला प्रथम प्राधान्य द्यावं शासनानं, असं आमचं म्हणणं आहे. आमचं एकच म्हणणं आहे की एक तर ठेका रद्द करून टाकावा आणि मच्छीमाराची जुनी पद्धत होती पाच पद्धत, तीच पाच पद्धत आम्हाला द्यावी. तलाव हा पाचशे पंचेचाळीस हेक्टरचा आहे. तलावा क्षेत्रात चार गाव येतात, आंबोडे, नडवळ, येरळवाडी, बनपुरी. पण सगळ्यात क्षेत्र जास्त नडवळ आणि आंबोडे गावात. नडवळ गाव हे पूर्ण पुनर्वसित गाव आहे. ह्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही.